माननीय सुनील आबासाहेब गायकवाड यांनी प्रत्येक वेळेस हिंदुत्व विचारधारा ज्वलंत ठेवून सुंदर असे नवीन नवीन उपक्रम आयोजित करून यश प्राप्त केले. यावर्षी सुंदर अशी विचारधारा ठेवून शिवजयंती उत्सव ही अयोध्येत होणार. याच पार्श्वभूमीवर चलो अयोध्या एकता मंडळ सटाणा नाका मालेगाव संकल्पना सुनील आबा गायकवाड आयोजित प्रभू श्रीरामाच्या पावन झालेल्या भूमीत साजरी करूया छत्रपती शिवरायांची जयंती या ऐतिहासिक कार्यक्रमाचे साक्षीदार होऊया. प्रभू श्रीरामाला वंदन करूया, छत्रपती शिवरायांचा जयघोष करूया. उद्या दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजेला एकता मंडळ सटाणा नाका येथून सर्व श्रीराम भक्तांचे अयोध्येकडे प्रस्थान होणार आहे. तरी सर्व नोंदणीकृत भक्तांनी वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन सुनील आबा गायकवाड यांच्यातर्फे करण्यात आले आहे.
सर्व अयोध्या वारी करणाऱ्या राम भक्तांना माझा जय श्रीराम. आमची आत्ताच या ठिकाणी नियोजनाची बैठक झाली. या बैठकीमध्ये सर्व सूचना केलेल्या आहेत. अयोध्या धाम यात्रा आम्ही का आणि कशासाठी तिचं नियोजन केलं हे या ठिकाणी विस्तृतपणे या ठिकाणी मांडलेलं आहे. आम्ही फक्त एकता मंडळाचे कार्यकर्ते ही यात्रा करणार होतो, परंतु माता भगिनींचे आशीर्वाद, ज्येष्ठांचे आशीर्वाद आमच्याबरोबर चालायला पाहिजे म्हणून आम्ही त्यांना ज्याला म्हणतो की अत्यल्प शुल्कमध्ये आम्ही त्यांना या ठिकाणी ही यात्रा घडवून आणतोय. त्याच्यात महत्वाचं असं आहे की उद्या आम्ही आधी सूचना आठ वाजेची केलेली होती, मात्र ज्या पद्धतीचं नियोजन आणि जी संख्या वाढली तर नियोजनासाठी मात्र आम्हाला त्यामध्ये परत एक तास कमी करून आम्ही उद्या सात वाजेची वेळ या ठिकाणी सटाणा नाका येथे सगळ्या राम भक्तांनी, नोंदणीकृत राम भक्तांनी या ठिकाणी अगदी शार्प सात वाजेच्या वेळेवर उपस्थित राहायचंय, एवढी विनंती मी या एकता मंडळाच्या वतीने आपल्या सगळ्यांना करतो. आणि जे काही आपले बाकीचे नागरिक जे येऊ शकत नाही, मुलांच्या एकवीस तारखेपासून परीक्षा आहे, बऱ्याच जणांना इतर कामं असल्यामुळे अनेक जणांचा या ठिकाणी हिरमोड झालेला आहे आणि त्यांनी किमान आम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आपापल्या भागामध्ये म्हणा किंवा सटाणा नाक्यावर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, एवढं आवाहनही मी या निमित्ताने करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.